परंतु वाळे हे मराठा असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जातं असं एक काल त्यांनी याला उत्तर दिलं.
नाही, वाळे तुम्ही आत्ता सांगताय म्हणून मला कळतंय की मला तर वाटलं वाळे सुद्धा आदिवासी समाजाचाच आहे, तो मराठा समाजाचा हे आज मला कळालं आहे. त्याच्यामुळे आपण जात बघून कधीच कोणाला हे नाही भलं. वाळे हा चुकीचा वागतोय, मी काय अनेक जण त्याच्यावरती ॲलिगेशन करतात, हे तुम्ही बघा. कारण का त्याचं शिक्षण कमी आणि तो उपद्व्याप जास्त करतो. तो कोणाच्या बी तुम्ही एखाद्या आज मिटिंगमध्ये क्लास 1 अधिकाऱ्याला ऊट म्हणतो, क्लास 1 अधिकाऱ्याला वाळे ऊट म्हणतो. रिप्युटेड 100 कोटी बिझनेस असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला बस म्हणत नाही, तो त्या खुर्चीवर जाऊन बसतो. म्हणजे त्याचं जे वागणं आहे, बिहेवियर आहे, हे खूप खराब आहे त्याचं. आणि तुम्ही बघा त्याचं सगळं परफॉर्मन्स बघितलं म्हणजे एकदम घाणेरड्या, म्हणजे सिस्टम घाण घाण करणारी त्याची. मी म्हणतोय आमदार महोदयांची सिस्टम खूप चांगली होती, ही सगळी सिस्टम वाळेंनीच खराब केली असं त्या पक्षातल्या 70% लोकांचं म्हणणं आहे. पण ते बोलत नाही, ते बोलतात बोलून काही आमदार आमचं ऐकूनच घेत नाही किंवा आमदार यांनाच बाजूला करतो, त्याच्यामुळे ते म्हणते जाऊ दे आम्ही जुळून घेतो. ही वस्तुस्थिती आहे.
तुम्ही बघत आहात Akole Times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.